आपण पाहत आहात news marathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
नमस्कार, news marathi fifteen मध्ये आपलं स्वागत आहे. यावल तालुक्यातील डोंगर कोठोरे या गावाजवळ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीतील असलेले डेरेदार वृक्षांची सध्या उघडपणे सर्रास अशी कत्तल सुरू आहे. या गोष्टीकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष कसे काय आहे? कोण आहे ते झाडे कापणारे आणि मुख्य म्हणजे कोणाच्या आदेशावर हे सगळं सुरू आहे? परवानगी आहे का नाही आणि असल्यास कोणाकडून? गावकऱ्यांमध्ये आता अशी चर्चा सुरू आहे की यात काहीतरी काळबेरं आहे. वृक्षतोड हे केवळ पर्यावरणाची हत्या नाही तर भ्रष्टाचाराचा आणखी एक पुरावा आहे. झाडं लावण्याची योजना जाहीर करणाऱ्या सरकारच्या छायेखालीच ही वृक्षतोड सुरू आहे. किती हे विडंबन आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी गप्प का आहेत? झाडं कापताना त्यांना दिसत नाही का? हे सगळं ठरवून केलं जात आहे आणि जर हे अवैध असेल तर अजून कारवाई का झाली नाही? गावकऱ्यांनी आता याबाबत आवाज उठवायला सुरू केला असून झाडं कापणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. प्रशासनाने त्वरित कारवाई केली नाही तर जनता आता गप्प बसणार नाही असंही आता बोललं जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी यामध्ये काही अर्थपूर्ण व्यवहार केले असण्याची दाट शक्यता असल्याचेही आता जनतेमध्ये बोलले जात आहे. तरी वरिष्ठांनी याबाबत तातडीने दखल घ्यावी आणि या वृक्षतोड करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी आता या परिसरातील नागरिकांनी मागणी केली आहे. news marathi fifteen साठी अशोक बडगे, यावल.
ठळक बातमी, विचार नवीन.